श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, प्रत्येकजण आपल्या घरासाठी, आपल्या घराला आनंदी ठेवण्यासाठी भरपूर प्रयत्न करतो, भरपूर प्रकारचे उपक्रम राबवतो. काही जणांचे प्रयत्न सफल होतात तर काही जणी अशा गोष्टी करतात त्या वास्तूमध्ये एक दोष निर्माण होतो. तर आज मी तुमच्यासाठी असेच काही सोपे आणि सरळ घरगुती उपाय घेऊन आलो आहे, जेणेकरून तुमची वास्तूही प्रसन्न होईल, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये परत एकदा आनंद निर्माण होईल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तर गाईचं शेण सुकलेलं तुम्हाला विकतचं घेऊन यायचं आहे. त्याच्यात छोटासा तुकडा करून त्यावर एक वेलची, एक फूलवालं लवंग आणि एक भीमसेनी कापूर टाकून संध्याकाळच्या वेळेला तर धूप करायचा आहे. हा धूप तुम्हाला तुमच्या दरवाजापासून पूर्ण घरभर फिरवायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला हा धूप झाल्यानंतर आपले दरवाजे खिडकी उघडून आपल्या घरातला धूप बाहेर बाहेर काढून द्यायचा, जेणेकरून घरातील निगेटिव्हिटी जाऊन घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. हा एक प्रकार झाला. तसंच तुम्ही दिवाबत्ती तर जरूर करत असाल तुमच्या देवाला, तुमच्या घरातल्या इतर काही वस्तू असतील, प्रत्येकाला तुम्ही सकाळ संध्याकाळ धूपबत्ती करत जावी. तसंच तुमच्या घराचा मुख्य जो देवारा आहे तो नेहमी ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला असावा. तसंच देवाऱ्याच्या जवळ एक कासव जरूर मांडावं. तसंच एक घंटाही जरूर असावी, जेणेकरून दर पूजेच्या वेळी त्या घंटेच्या नादाने तुमच्या घरातली नकारात्मकता दूर होऊन प्रसन्न वातावरण निर्माण होईल. अशाच काही या घरगुती टिप्स आहेत, जेणेकरून ह्या सोप्या सोप्या गोष्टीने तुमच्या घराची प्रसन्नता निर्माण होऊ शकते. जर तुम्हालाही कुठल्या अशाच गोष्टी माहिती असतील तर आम्हालाही जरूर कळवावे, जेणेकरून या माध्यमातून आम्हालाही इतरांना अशा प्रकारचं मार्गदर्शन मिळून त्यांचं जीवन आनंदमय करता येईल. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत श्री स्वामी समर्थ.